नमस्कार मंडळी, कशा आहात? आज आपण बनवूया घरचे घरी आदिवासी हेअर ऑइल. चला तर मग सुरुवातीला आपण आता येथे गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये मी कोकोनट ऑइल टाकते. आता कोकोनट ऑइल गरम झाले की आपण त्यामध्ये टाकून घेऊया कढीपत्ता. कढीपत्ता मी थोडं जास्त प्रमाणात घेतला, तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा घेऊ शकता. आता कढीपत्ता टाकून याला चांगलं तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये थोडेसे जास्वंदीचे फुलं पण टाकू. हे पण मी थोडे जास्त प्रमाणात घेतले आहे, तुम्ही जेवढे लागलेच तेवढे घेऊ शकता. आता याला पण आपण चांगले प्रकारे तेलामध्ये मिक्स करू. आता इथे कोरफडीचे काप घेतले आहेत मी कापून, ते पण टाकून देऊ आणि त्याला मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी कांद्याचे बी घेतले आहे, मेथीचे दाणे आणि जवस बी थोडे घेतले आहे, त्याला पण व्यवस्थित आपण या तेलामध्ये मिक्स करून घेऊया, जेणेकरून याचं टेक्स्चर तेलामध्ये उतरेल. याप्रमाणे आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या तेलाचा कलर बदलत आलेला आहे आणि 5 मिनिट आपण याला असंच मिक्स करून घेऊया. आता आपण येथे 5 ते 10 मिनिट मंद आचेवर याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे आणि आता आपण 5 ते 10 मिनिटांसाठी थंड होण्यासाठी झाकून ठेवूया. आता आपले हे मिश्रण थंड झालेले आहे. आता आपण येथे कॉटनच्या कपड्यामध्ये घेऊन हे तेल आता व्यवस्थित गाळून घेऊया. तुम्ही पाहू शकता तेलाचा कलर खूप छान आलेला आहे. ज्याप्रमाणे आपण आदिवासी ऑइल लावतो त्याचप्रमाणे पाहू शकता. इथे मी फुलाचे आणि कढीपत्त्याचे प्रमाण जास्त घेतल्यामुळे माझे तेलाचे प्रमाण तुम्ही पाहू शकता कमी झालेले आहे. तुम्ही इथे साहित्याचे प्रमाण कमी घ्या, त्यामुळे तुमचे तेल जास्त होऊ शकते. चांगल्या प्रकारे याला दाब लावून मी इथे पिळून घेतलेले आहे. तुम्ही हे हेअर ऑइल आठवड्यातून 3 वेळेस आपल्या केसाच्या मुळाशी मसाज करून लावू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.